हे असे मध्ये होल का पाडायचे की धपाट्याला व्यवस्थित सगळी चौक बाजूने तेल पसरलं जातं, म्हणून हे होल पाडतात. पारंपरिक पद्धतीने धपाटे असेच करतात. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज जरा भाकरी चपात्या करायचा कंटाळा आलाय, म्हटलं काहीतरी दुसरं करा. पिठं बघितली, सगळी पिठं तर आहेतच घरात.
हाँ, वही क्योंकि दूसरा गाड़ी नहीं है।
चला तर म्हटलं काहीतरी करावं.
असम गया तो उन्हीं के साथ कर रहा था।
दाखवते तुम्हाला. ज्वारीचं पीठ घेतलं एक वाटी, हे अर्धी वाटी तांदळाचं, तांदळाचं कमी घेणार आहे.
तो ईमेल आया। हाँ, सबके लिए
एक वाटी बाजरीचं आहे, अजून गव्हाचं आणि बेसन घेते. हे गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी आणि हे बेसन घेते, बेसन एक वाटी घेतलं. कधीतरी जरा भाकरी चपात्यांचा कंटाळा येतोच. हे बघा, हे मिरची कुटून ठेवलेली, ती मिरची टाकते. तीळ घातली, ओवा घातला, कोथिंबीर, लसूण आहे बघा चेचून ठेवलेला मी.
श्योर श्योर, हाँ, मैंने स्नेहल को वही बताया था वैसे भी कुछ करो।
ही थोडीशी लसणाची पात कुंडीतली काढलेली होती ती आहे. आणि ही बघा, ही पण कुंडीतलीच काढलेली आहे मी कांद्याची पात आपली, ती पण देते टाकून.
Sure sure.
मी असे सहज दोन तीन कांदे रोवले होते, छान कांदे आली, कांद्याची पात आली होती कोवळी कोवळी, तर म्हटलं ती वाया नको घालवायला, घालते कशात तरी उपयोगाला येईल. भिजवून घेते मी, हळद घालते मी यात आणि भिजवून घेते. बगीरा भुंकतोय कुणीतरी बाहेर दिसला त्याला म्हणून. अरे हो, मीठ घातलं नाही, मीठ घालते मी, <laughs> विसरले मीठ घालायला.
भिजवून ठेवलं सगळं हे आता छान जरा एक दहा मिनटं भिजू द्यावं. तोपर्यंत फ्रीज उघडून बघितला भाजी काय करावी. भाजीला दुसरं काय नव्हतं. हे बघा, हे डीमार्टमधून आणलेलं होतं मिक्स व्हेजिटेबल फ्रोझन आहे. चला म्हटलं कामच झालं, थोडा वेळ बाहेर काढून ठेवलं. भाजी करते ह्याची, बघूया काय काय काढलं नाही अजून, पॅकिंग का अजून काढलंच नाही. बघते काय आहे त्यात ते. हीच भाजी करते आता. आधी भाजी घालते, त्यात एक बटाटा पण घालते कापून. आपण हे व्हेज बिर्याणीसाठी सु सुद्धा वापरू शकतो, पण मी भाजी करणार आहे त्याची आज. तेल घातल्याकडे भाजी घालून घेते एकीकडं आणि मग धपाटे करायला घेते. गरम मसाला आहे हा आपला घरातला मसाला, हळद आणि हा काश्मीरी मिरची पावडर आहे ही. जरा त्याने रंग छान येतो भाजीला. बर्फ झाला होता सगळा त्या भाज्यांचा, पाण्यात घालून ठेवलं तेव्हा मग ते वितळलं जरा. ते भाजी आता बाजूच्या गॅसवर ठेवते आणि मग धपाटे करायला घेते.
दुसऱ्या गॅसवर ठेवते भाजी. हा छोटासा नॅपकिन आहे, आधी बघितलं रंग वगैरे जातोय का त्याचा, पाण्यात भिजवून ठेवलेला.
और वो उनमें वो नीचे एक सेकंड। हाँ, ये वाला वापस आना है ऐसे करके, ये यहाँ से ऐसे करके ये वापस।
दोन्ही बाजू मस्त अशा खरपूस भाजायच्या, अजून भाजलं नाही बघा, चांगलं भाजू देते मी.
वन और से I P list से।
बऱ्याचदा सगळी माणसं एका वेळी जेवायला नसतात, तर मग मी सगळे नाही करून घेणार आहे, आत्तापुरते थोडे करीन आणि मग बाकीचे येतील खायला जेवायला तेव्हा करून घेईन.
एक सेकंड।
एकीकडे भाजी पण शिजते आपली.
कामापुरते निम्मे करून घेतले मी, बाकीचे ठेवलेत. भाजी शिजली, ते कसे गरम गरमच छान लागतात खायला. धपाट्याबरोबर जरा थोडीशी अशी सरसरीतच भाजी लागते खायला. शिजली भाजी पण जास्त आटून नाही द्यायची. हे बघ, ही आपली मस्त वे मिक्स व्हेजिटेबल भाजी तयार. आणि हे धपाटे. थोडंसं तोंडी लावायला दही. कसा वाटला आजचा बेत कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.